आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल मतदानोत्तर चाचण्यांपेक्षा पूर्णपणे वेगळे असतील, असं मत काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांनी व्यक्त केलं आहे. भाजपाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीला निवडणुकांमध्ये विजय मिळेल, असं या मतदानोत्तर चाचण्यांनी म्हटलं होतं. त्यासंदर्भात प्रसारमाध्यमांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दक्षिण काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात नेहामा परिसरात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज सकाळी चकमक सुरू झाली. या परिसरात दहशतवादी असल्याची बातमी मिळताच पोलीस, लष्कर आणि केंद्रीय राखीव पोलीस दल ही एकत्रित कारवाई करत आहेत. उत्पादन खर्चात वाढ झाल्यामुळे मदर डेअरीनं आपल्या दुधाच्या दरात दोन रुपयानं वाढ केली आहे. त्याचप्रमाणे गुजरात सहकारी दूध विपणन महामंडळानंही आपल्या अमूलच्या दुधाच्या दरात दोन रुपयांनी वाढ केली आहे. अमूलनं गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दुधाचे दर वाढवले होते. दिल्ली उत्पादन शुल्क घोटाळा प्रकरणात बीआरएसच्या नेत्या के कविता यांच्या न्यायालयीन कोठडीत दिल्ली न्यायालयानं तीन जुलैपर्यंत वाढ केली आहे. न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानंतर त्यांना आज विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांच्यासमोर हजर करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी कोठडीत वाढ केली. देशातल्या शेअर बाजारात आज कामकाजाच्या सकाळच्या सत्रात मोठी वाढ दिसून आली. मुंबई शे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात दोन हजार दोनशे वीस अंकाची वाढ झाली आणि तो पंच्याहत्तर हजार नऊशे एक्क्याऐंशी पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टी निर्देशांकात सहाशे पंधरा अंकांची वाढ होऊन तो तेवीस हजार एकशे शेहेचाळीस अंकांवर पोहोचला. मतदानोत्तर चाचणीमध्ये भाजपाला पुन्हा सत्ता मिळणार असल्याचे दिवस दिसून आल्यानंतर ही वाढ झाल्याचं म्हटलं जात आहे. दोन हजार तेवीस या वर्षासाठी पन्नास षटकांच्या क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळाडू म्हणून आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं विराट कोहलीचा गौरव केला आहे. पस्तीस वर्षीय विराटनं आपल्या दैदिप्यमान कामगिरीत धावांचा डोंगर उभा केला आहे. दोन हजार तेवीसमध्ये एकशे सहासष्ट धावांची खेळी ही त्याची सर्वोत्तम कामगिरी ठरली. एकाच विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक सहाशे त्र्याहत्तर धावा करत त्यानं सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडला. याशिवाय पन्नास शतकं ठोकून त्यानं सचिनचा एकोणपन्नास शतकांचा विक्रम देखील मोडला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक आणि दै विद्यमान काळात डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिर परिसरातील व्यवस्था विभागात कार्यरत शिरीष दत्तात्रेय वटे यांचं आज सकाळी हृदयविकारानं निधन झालं. ते त्रेसष्ट वर्षांचे होते. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महाल इथल्या केंद्रीय कार्यालयाचे प्रमुख म्हणून काम केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.